नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरे शिवसेना शिल्लक शिवसेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे नागपूर अधिवेशनात एक दिवसाकरता येऊन गेले. आल्या आल्या त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सोबत पुष्पगुच्छ घेऊन आले होते उद्धव ठाकरे. म्हणजे एकेकाळी निवडणुकीच्या सत्ता संघर्षात तू राहशील किंवा मी राहीन अशा भाषेत फडणवीस यांना ललकारणारे उद्धव ठाकरे आले, ते पुष्पगुच्छ घेऊन आले. म्हणजे असा काय फरक पडला की म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यामध्ये हृदय परिवर्तन झालंय का? फडतूस, कलंक, टरबुजा म्हणून ज्यांना म्हटलं त्याच्यासाठी पुष्पगुच्छ. हे 9वं 10वं 11वं आश्चर्य आहे का? कुठलं आश्चर्य? उद्धव ठाकरेंच्या हाती पुष्पगुच्छ आणि तो देवेंद्र फडणवीस यांच्या दारात. पूर्ण महाराष्ट्र चकित झाला. शिवसैनिक हादरले, म्हणजे साहेबांना काय झालं? त्यांच्या तब्येतीच्या बातम्या येत असतात अधूनमधून, पण हे तब्येत म्हणजे हे काय, म्हणजे पुष्पगुच्छ तो देवेंद्रसाठी, पण पुष्पगुच्छ होता. उद्धव ठाकरेंनी तो दिला. त्यांच्याकडे तसंच नाही, देवेंद्रलाच भेटले असं नाही, ते विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनाही भेटले. उद्धव ठाकरे नागपुरात होते, थोडा वेळ ते विधानभवनात होते. विधान परिषद सदस्य आहेत, आमदार आहेत उद्धव ठाकरे. त्या हिशोबाने ते अधिवेशनासाठी आले होते. पण अधिवेशन 6 दिवसाचं होतं. उद्धव ठाकरे एकच दिवसात उडाले. म्हणजे नागपूर अधिवेशन आमदार किंवा मंत्री पुढारी किती सिरियसली घेतात याच्यावरून हा एक थर्मामीटर आहे.
उद्धव ठाकरे आले, एकच दिवस आले. त्याच्यावर माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कडाडून टीका केली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, म्हणजे एकनाथ शिंदे टोलाच मारला आणि तो टोला असा आहे की तो झोंबणार आहे, उद्धव ठाकरे झोंबणार आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की आमदारकी वाचवायला काही लोक पर्यटक म्हणून आले, पर्यटक म्हणून येऊन गेले काही लोक. त्यांनी उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं नाही एकनाथ शिंदेने, मग तो निशाणा उद्धव ठाकरेच होता. आमदारकी वाचवायला काही लोक पर्यटक म्हणून येऊन गेले. आता शिंदेचं म्हणणं असं आहे की काहींनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला तेव्हा आमदारकीचाही राजीनामा देत असल्याचं म्हटलं होतं. मात्र आता ते नागपुरात आले, विधान भवनात गेले, आमदार म्हणूनच आले, मग आमदारकी वाचवायला आलेत का? हा प्रश्न जसा लोकांना पडला असेल तसा तो एकनाथ शिंदेना पडला. त्यांनी ते आज जोरदार बोलले. म्हणजे उद्धव ठाकरेंना हा मोठा टोला आहे की आमदारकी वाचवायला पर्यटक म्हणून आले. अर्थात पर्यटक म्हणून येणारे हे खरं असेल, हे दम असेल तर पर्यटक म्हणून येणारे हे उद्धव ठाकरे हे पहिले नाहीत किंवा एकमेव नाही, अनेक जण नागपुरात अधिवेशनासाठी पर्यटक म्हणूनच येतात. एक कडवट सत्य आहे. नागपूर अधिवेशन कोणीही गंभीरपणे घेत नाही, ना आमदार घेतात, खासदार घेतात आणि त्यांना मंत्रालयाचे कर्मचारी घेतात, अधिकारी घेतात. एक ट्रिप म्हणून, प्लेझर ट्रिप, हुरडा पार्टी वगैरे वगैरे एन्जॉय करायसाठी वर्षभरातून एक त्यांना एक आठवडा दोन आठवडा मिळतात, त्या हिशोबाने ते नागपूरला येतात. आता त्यावेळी सत्तेत जो मुख्यमंत्री असतो तो आपापल्या पद्धतीनं ते डिफेंड करतात की नागपूर अधिवेशनात किती काम झालं हे रेकॉर्डच देतात आणि अधिवेशन कसं यशस्वी झालं त्याचा डंका पिटला जातो. पण खरंच नागपूर अधिवेशन हे जसं उद्धव ठाकरेंनी गंभीरपणे घेतलं नाही, एकाच दिवस येऊन गेले, त्यांना 6 दिवस राहता आलं असतं.
शिवसेनेला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत महाराष्ट्रात, 20 जागा. त्या 20 लोकांसाठी, 20 आमदारांसाठी तरी उद्धव ठाकरेंनी नागपुरात डेरा टाकायला पाहिजे होता की हम तुम्हारे साथ है. उद्धव ठाकरे एका दिवसात हे असं का होतंय, म्हणजे कारण काय? म्हणजे नागपूर अधिवेशन कोणीच गंभीरपणे घेत नाही. त्यामुळे अलीकडे नागपूर अधिवेशन काळात येणारे मोर्चे सुद्धा रोडावले, शिष्टमंडळ सुद्धा कमी झाली आहेत. कारण काहीच होत नाही. कारण काही भेटलं तरी म्हणतात तुम्ही मुंबईला या, आपण बसू. नागपूरचं महत्व या हिशोबाने म्हणजे कमी होत चाललेलं आहे. ते रेकॉर्डसाठी नागपुरात अधिवेशन घेतलं जाते, पण त्याचा पुढं काय, किती जण सिरियसली नागपुरात येतात. उद्धव ठाकरे आले, भले त्यांना म्हणजे चर्चा अशी आहे की तो शिवसेनेने विरोधी पक्ष दावा सांगितला आहे, कारण विरोधी पक्षनेते विधानसभेत विरोधी पक्षनेते पदासाठी जे संख्याबळ लागते ते कोणाकडेच नाही, शिवसेनेकडे नाही, काँग्रेसकडे नाही, कोणाकडे नाही. त्यामुळे ते मिळावं यासाठी उद्धव मुख्यमंत्र्यांना किंवा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांना भेटले असे बाहेर चर्चा आहे. काय खरं आहे त्याशिवाय दुसरं कुठलं कारण असू शकतं. ठीक आहे, हे बाहेरची चर्चा आहे, परंतु अनेक लोक असेही आहेत की जे नागपुरात येऊन अधिवेशनासाठी आले होते, पण आपण मंत्रिमंडळात नाही, आपलं मंत्रिपद कापल्या गेलं आहे, भुकलं आहे, म्हणून आलेले निघून गेले. छगन भुजबळ, छगन भुजबळांना यावेळेला कापलं, त्यामुळे ते हॉटेलमधूनच परस्पर येवल्याला निघून गेले. दुसरे तानाजी सावंत, तानाजी सावंत त्यांनी अधिवेशन सुरू व्हायची वाट पाहिली नाही. त्यांना त्यांच्याकडून माहिती म्हणजे त्यांना लक्षात आलं की आपलं नाव नाही, अधिवेशन सुरू व्हायच्या आधीच ते उडून गेले.
सुधीर मुनगंटीवार पहिल्या दिवशी दांडी मारली त्यांनी. म्हणजे या सत्ता असेल, हातात सत्ता असेल तरच या अधिवेशनात दम आहे, काही रस आहे, असं सत्ताधाऱ्यांनाच वाटते का? विरोधकांचं ठीक आहे, विरोधक अटॅक करतात, नाही नाही ते टीका करतात, परंतु आपली सत्ता नसेल तर आपल्याला काही याचा रस नाही. ही सत्ताधाऱ्यांची भावना आहे आणि तेच आता या नागपुरात या अधिवेशनानिमित्ताने दिसलं आहे. सत्ता असेल तर आम्ही येऊ. रवी राणा अमरावतीत काय होते? त्यामुळे आता सत्ताधाऱ्यांपुढे हे एक आव्हान आहे की नागपूर अधिवेशन हे सिरियसली इतरांनी घेतलं पाहिजे. आणि आज यावेळेचं नागपूर अधिवेशन 6 दिवसाचं होतं. ते म्हणाले बा पहिलं पहिलं सरकार आहे, थांबा नंतर पुढच्या वेळा करू. पण एरवी सुद्धा नागपूर अधिवेशनाची कालावधी जो आहे, जो सहा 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 आठवडे सांगितला आहे नागपूर करारात, तो आठवडा 2 आठवड्यापुरतं 10 दिवसात नागपूर अधिवेशन गुंडाळलं जाते. अधिवेशन 2 दिवसाचंच घ्या, पण ते सिरियसली काम का झालं पाहिजे. नागपुरात तुम्ही अधिवेशन घेतलं पण नागपूरचा एकही विषय चर्चेला गेला नाही, विदर्भाचा एकही विषय चर्चेला गेला नाही. विदर्भात कापूस, सोयाबीन, शेतमालाच्या भावात चर्चाच झाली नाही, शेतकरी कर्जमाफी चर्चाच नाही. मग नागपुरात अधिवेशन चर्चा मराठवाड्याची, बीडमध्ये सरपंचाची हत्या झाली, ठीक आहे, तो विषय गंभीर आहे, चर्चा व्हायलाच पाहिजे, झालंय. परंतु अधिवेशन नागपुरात घेता आणि चर्चा मुंबईची चर्चा होते, त्यामुळे विदर्भाची चर्चा केव्हा होणार? आधी हे आरडाओरडा व्हायचा, आता आरडाओरडा बंद झाला आहे, सगळ्यांनी स्वीकारलाय. आता विदर्भाचे सुद्धा कोणी मागत नाही. म्हणजे फार भयंकर परिस्थिती आहे. काय होणार पुढे? मिळालं अधिवेशन ते तरी टिकणार आहे का? वर्षातून एक दिवस तरी सरकार येणार नाही का इकडे? हे असंच चालू राहिलं तर तेही बंद होऊन जाईल. त्यामुळे नागपूर अधिवेशन वाचवा असंच आंदोलन उभं करायची पाळी येणार आहे विरोधकांवर. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.